आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनात वापरली जाणारी काही इंग्रजी वाक्य आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ पाहूया. जर एखाद्या व्यक्तीची तब्येत बरी नसेल, त्याला सांत्वना देण्यासाठी आपण I hope you get well soon, I hope you get well soon असे इंग्रजी वाक्य वापरू शकतो. म्हणजेच मला आशा आहे की तुला लवकर बरं वाटेल किंवा तू लवकर बरा होशील किंवा बरी होशील. जर आपल्याला एखाद्या गोष्टीवर विश्वास बसत नसेल किंवा त्या गोष्टीवर कुठलाही विश्वास नसेल, तर त्यासाठी आपण I don't believe this, I don't believe this हे वाक्य वापरू शकतो. म्हणजे मला यावर विश्वास बसत नाही किंवा मला यावर विश्वास नाही. जर आपण एखादे काम करत असू, त्यावेळेस आपण दमलेलो असतो, त्यावेळेस आपण असे म्हणतो की let's have a break, let's have a break म्हणजे चला थोडा वेळ विश्राम करूया. जर आपल्याला एखाद्याला टाईम विचारायचा असेल, तर त्यासाठी आपण what time is it now, what time is it now असे वाक्य वापरू शकतो. म्हणजे आता किती वाजले आहेत. जर एखादा व्यक्ती काही शोधत असेल किंवा त्याला सापडत नसेल, त्यावेळेस आपण त्याला असे म्हणतो की let me handle this, let me handle this म्हणजे मला हे हाताळू दे. जर आपण एखादे काम करत असू आणि ते आपले काम पूर्ण झाले, त्यावेळेस आपण असे वाक्य वापरतो की I have finished my work, I have finished my work म्हणजे मी माझं काम पूर्ण केलं आहे. आपण एखाद्या कामात असू आणि आपलं फोनवर लक्ष नसेल, त्यावेळेस फोन आला आपल्याला, तर आपण असे म्हणतो की who is calling me, who is calling me म्हणजे मला कोण फोन करत आहे. जर एखाद्याची कुठे पर्स विसरली, तर आपण असे म्हणतो की she forgot her purse, she forgot her purse म्हणजे ती तिची पर्स विसरली. जर आपण एखादी गोष्ट पाहण्यासाठी स्वप्न पाहत असू की ही गोष्ट मला पाहायची आहे, मी कधी पाहू, आणि ती गोष्ट आपण जेव्हा पाहतो त्यावेळेस आपण असं म्हणतो की I can't believe my eyes, I can't believe my eyes म्हणजे मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही.
जर एखादी व्यक्ती एखादे काम करत असेल आणि त्याच्याकडून त्या कामात काही चूक झाली असेल, ते काम दुरुस्त करण्यासाठी आपण त्याला असे म्हणतो की "Do it once again." Do it once again म्हणजे ही गोष्ट पुन्हा एकदा कर किंवा हे काम पुन्हा एकदा कर. जर एखादी व्यक्ती खूप हुशार असेल तर त्याला आपण असे म्हणतो की "He is very talented." He is very talented म्हणजे तो खूप हुशार आहे. जर आपल्याकडून एखादी चूक झाली असेल आणि ती चूक दुरुस्त करण्यासाठी आपल्याला काही सुचत नसेल, त्यावेळेस आपण असे म्हणतो की "What should I do now?" What should I do now? म्हणजे मी आता काय करावं? जर आपल्याला एखाद्या कामामध्ये दुसऱ्याची मदत हवी असेल, त्यावेळेस आपण मदतीसाठी त्याला असे वाक्य वापरू शकतो की "Can you please help me with this?" Can you please help me with this? म्हणजे कृपया तू मला या कामात मदत करू शकतोस का? किंवा कृपया तू मला या गोष्टीत मदत करू शकतोस का? जर एखाद्या व्यक्तीला डान्स करण्याची खूप आवड असेल तर त्यासाठी आपण असे वाक्य वापरू शकतो की "She likes dancing." She likes dancing म्हणजे तिला नाचायला आवडतं. जर आपल्याला एखाद्या व्यक्तीला त्याचा निर्णय विचारायचा असेल तर त्याला आपण असे म्हणतो की तू विचार करून सांग मला, तुझा निर्णय काय आहे. त्यावेळेस आपण असे वाक्य वापरतो की "Please take your time." Please take your time म्हणजे कृपया तुझा वेळ घे आणि नंतर मला तुझा निर्णय सांग. जर एखादी व्यक्ती आपल्यापासून काही लपवत असेल किंवा आपल्या बड्डेसाठी कोणी सरप्राईज प्लॅन करत असेल आणि आपण ते पाहिलं, त्यावेळेस आपण असं म्हणतो की "I didn't see anything." I didn't see anything म्हणजे मी काहीच पाहिलं नाही. जर एखादी व्यक्ती खूप चांगली ॲक्टिंग करत असेल किंवा खूप चांगलं चित्र काढत असेल, त्यावेळेस आपण असे वाक्य वापरतो की "She is great artist." She is a great artist म्हणजे ती एक उत्कृष्ट कलाकार आहे. जर एखाद्याने आपल्याला आपल्या अवघड प्रसंगी मदत केली असेल तर त्याला जेव्हा आपल्या मदतीची गरज असते त्यावेळेस आपण असे म्हणतो की "This is a big opportunity." This is a big opportunity म्हणजे ही एक मोठी संधी आहे आपण त्याला मदत करण्यासाठी. किंवा आपल्याला कुठे जॉब मिळत नसेल आणि एखादा जॉब मिळाला तर आपण असं म्हणतो की "This is a big opportunity." ही एक मोठी संधी आहे मला जॉब करण्यासाठी. ज्या दिवशी आपण खूप खुश असतो किंवा आपल्या आयुष्यात एखादा चांगला दिवस असतो, जसा की आपला बर्थडे किंवा आणखी काहीतरी स्पेशल, त्या दिवसाला आपण असं म्हणतो की "It's a beautiful day." It's a beautiful day म्हणजे हा एक सुंदर दिवस आहे. जर आपण बाजारात जात असू आणि आपल्याला घरातल्या कोणत्या व्यक्तीला सांगायचं असेल की मी बाजारात चाललो आहे, त्यावेळेस आपण असे वाक्य वापरू शकतो की "I am going to the market." I am going to the market म्हणजे मी बाजारात चाललो आहे. धन्यवाद.